खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. नेहमी काय ग धडपडत असतेस? त्याने रागातच तिला बाजूला केलं. तशी ती त्याच्या बाजूला जाऊन पडली. तो उठून उभा राहिला आणि त्याने त्याचं अंग झटकलं. ओ, म्हणजे हा सगळा तुमचा प्लॅन होता तर? प्लॅन? कसला प्लॅन? मला किडनॅप करण्याचा प्लॅन. मी काल तुमची ऑफर नाकारली म्हणून तुम्ही मला किडनॅप करून इथे आणलं ना? लिसन मिस्टर सम्राट, तुम्ही मला कितीही टॉर्चर केलं ना तरी मी तुमचं काम करणार नाही म्हणजे नाही, समजलं? तिच्या बोलण्यावर त्याने तिच्याकडे बघून नकारार्थी मान डोलवली आणि तिच्या आरोपावर काहीही प्रत्युत्तर न देता तो तिथून निघून जाऊ लागला. ओय हॅलो, तुमच्याशी बोलतेय मी, कुठे घेऊन आलाय तुम्ही मला? तसं ठिकाण चांगलंय पण मी इथे नाही राहू शकत. तुम्ही मला माझ्या लॉजवर सोडा. अजीबच माणूस आहे, बहिरा आहे की काय? सम्राट तिचं काहीही न ऐकता तिथून सरळ किचनमध्ये गेला. त्याने स्वतःसाठी प्रोटीन शेक बनवला तर ती त्याच्या मागे किचन पर्यंत पोहोचली. ओय हॅलो मिस्टर सम्राट, मी तुमच्याशी बोलतेय, या घरातल्या भिंतींशी नाही. आणि हा इतका मोठा बंगला आहे तुमचा, घरात कामाला नोकर नाहीत का जे स्वतः किचनमध्ये काम करतायत? ती त्याच्या अवतीभोवती रेंगाळत त्याच्याशी बडबडत होती, पण तो मात्र तिचं एकही वाक्य ऐकून न ऐकल्यासारखं करत होता. त्याने प्रोटीन शेकची बॉटल हातात घेतली आणि तो पायऱ्या चढत वरती सरळ त्याच्या खोलीत जाऊ लागला.
तपस्याला मात्र त्याच्या अशा इग्नोर करण्याचा भयंकर राग आला. तशी ती पण त्याच्या मागे निघाली. त्याचा स्पीड मॅच करण्यासाठी तिला अक्षरशः पळावं लागत होतं. अर्ध्या पायऱ्या चढल्यानंतर ती धापा टाकू लागली आणि तोपर्यंत तो वरती पोहोचला पण होता. त्याच्यासाठी ती जणू अस्तित्वातच नव्हती अशा पद्धतीने तो तिला इग्नोर करत होता. किती विचित्र आहे हा माणूस. समोरची व्यक्ती आपल्याशी बोलतेय तर त्याला उत्तर द्यायचं सोडून खुशाल इग्नोर करतोय. पण मी ही तपस्या राऊत आहे. एखाद्या गोष्टीचा पिछा पकडला ना की सहजासहजी सोडत नाही. झालं, तिने स्वतःला मोटिवेट केलं आणि पळतच ती सगळ्या पायऱ्या चढून वरपर्यंत पोहोचली. तो त्याच्या रूममध्ये गेला. ती सुद्धा त्याला फॉलो करत त्याच्या रूम पर्यंत पोहोचली. ती आपल्या मागे आली आहे याची त्याला कल्पना सुद्धा नव्हती. त्याला वाटलं त्याने इग्नोर केल्यामुळे ती खालीच थांबली असेल, पण मॅडम त्याला फॉलो करत त्याच्या रूम पर्यंत पोहोचल्या होत्या. त्याने हातातली बॉटल बाजूला ठेवली आणि कपाट उघडून त्यातून टॉवेल बाहेर काढला. पण जसा तो टॉवेल घेऊन मागे वळाला तशी ती अचानक त्याच्या चेहऱ्यासमोर आली. धावत आल्यामुळे तिचे श्वास कमालीचे फुलले होते, पण तरीही ती कमरेवर हात ठेवून खुन्नस देत त्याच्याकडे बघत होती.
Are you mad? एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या बेडरूममध्ये जाण्याआधी त्या व्यक्तीची परमिशन घ्यावी. इतके पण मॅनर्स नाही आहेत का तुझ्यात?
वा वा वा, बघा मॅनर्सच्या गोष्टी कोण करतंय. काय हो मिस्टर सम्राट, मी केव्हापासून तुमच्याशी बोलते आणि तुम्ही सरळ मला इग्नोर करून पुढे पुढे पळताय. हेच का तुमचे मॅनर्स?
फाईन, तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय ना? मग ऐक. काल तुला एका व्यक्तीने किडनॅप केलं होतं आणि मी तुला त्याच्या तावडीतून सोडवले आणि इथे घेऊन आलो. इथे तू सेफ आहेस. इथे तुला कशाचीही कमी पडणार नाहीये. आणि महत्वाची गोष्ट की तुला पुढे काही दिवस इथेच राहावं लागेल.
सम्राट तिला क्रॉस करून बाथरूमच्या दरवाजापर्यंत पोहोचला आणि तो दरवाजा उघडायला जाणार तितक्यात ती आधीच त्याच्यासमोर जाऊन आडवा हात करून उभी राहिली. What do you mean kidnap केलं होतं? असं काही रिझन नसताना कोण कशाला मला किडनॅप करेल? आणि समजा मला किडनॅप करून माझ्या किडन्या काढून विकायच्या उद्देशाने जरी त्यांनी मला किडनॅप केलं असेल तरी सुद्धा मग तुम्ही मला का सोडवलं? तुमचा या सगळ्या मॅटरशी काय संबंध?
त्या लोकांनी माझ्यामुळे तुला किडनॅप केलं होतं. त्यांचा असा गैरसमज झाला होता की तुझं आणि माझं अफेअर सुरू आहे, तू माझी गर्लफ्रेंड आहेस, म्हणून त्यांनी तुला किडनॅप केलं, जेणेकरून तुला हाताशी धरून माझ्याकडून ते त्यांचं काम करून घेऊ शकतील.
काय अफेअर? ते पण तुमच्याशी? काय डोक्यावर पडलेत का ते? कुठल्या अँगलने त्यांना आपण कपल वाटतो?
त्यांचा गैरसमज झाला होता जो मी क्लिअर केलाय आणि तुला त्यांच्याकडून सोडवून आणलंय. पण तरीही तुला काही दिवस इथेच राहावं लागेल.
अजिबात नाही. तुमच्या या सगळ्या गोंधळाचा तोटा मी का सहन करायचा? माझा या सगळ्याशी काहीही संबंध नाही. मला आत्ताच्या आत्ता लॉजवर सोडा. मला जॉब सर्च करायचाय. मी काय करणार आहे इथे बसून?
फाईन, तुला जॉब करायचा आहे ना, मी देतो तुला जॉब, ते पण इथेच, याच घरात.
इथे? इथे काय जॉब करणार मी?
आजपासून तू या बंगल्याची केअरटेकर.
खरं तर त्यालाही तिला असं नजर कैदेत ठेवण्यात काहीही इंटरेस्ट नव्हता. पण जेव्हा भास्करला कळेल की प्रोजेक्ट एका अशा माणसाला मिळालाय ज्याच्याकडे मोस्टली सम्राट आणि समरजीतचे क्लायंट्स आहेत, तेव्हा त्याला त्याचा सगळा प्लॅन कळणार होता. आणि त्यावेळी चवताळून त्याने पुन्हा काही करू नये म्हणून त्याच्या मुसक्या आवळेपर्यंत तरी त्याला तिला इथेच सेफ ठेवायचं होतं.
म्हणून तो तिला या फार्म हाऊसवर घेऊन आला होता. तुमचं डोकं फिरलंय का? मी एकटी या भूत बंगल्यात करणार तरी काय? इथे साधं कुत्रं सुद्धा दिसत नाहीये मला.
तुला माझे 1 लाख रुपये द्यायचेत हे विसरू नकोस. आणि यावेळी मी तुला काही एक चुकीचं काम देत नाहीये. तुला फक्त पैसे फिटेपर्यंत या बंगल्याची देखभाल करायची आहे आणि नाही केलीस तर गाठ माझ्याशी आहे. यावेळी जर तू नाही म्हणालीस ना तर मात्र तुला पोलीस केसमधून कोणीही वाचवू शकणार नाही. हा,
या सगळ्या गोंधळामध्ये ती तो 1 लाखाचा ड्रामा विसरूनच गेली होती आणि यावेळी मात्र नकार देण्यासारखं तिच्याकडे काही ठोस कारणही नव्हतं. त्यामुळे त्याचं ऐकण्याखेरीज तिच्याकडे आता दुसरा पर्यायही नव्हता. फाईन, पण मी हे काम फक्त तुमचे पैसे फिटेपर्यंत करेन आणि त्यानंतर तुम्ही मला अडवणार नाही. कबूल?
तसं तर एक मिनिट सुद्धा मला तुझा चेहरा बघायची इच्छा नाहीये, पण माझा नाईलाज आहे म्हणून करावं लागतंय.
सम्राट मनातच म्हणाला.
ठीक आहे, आता जाऊ का आंघोळीला?
नाही, एक लास्ट काम बाकी आहे.
आता काय?
माझी बॅग तिथे लॉजवरच राहिली आहे, मला ती पाहिजे. माझ्याकडे दुसरे कपडे नाही आहेत.
ज्या रूममध्ये तू झोपली होतीस त्याच रूमच्या कपाटात तुझी बॅग आहे. तुझ्या घरी कॉल करून सांग की तुला जॉब मिळालाय, पण काही दिवस तू त्यांना भेटू शकत नाहीस, कारण कामानिमित्त तू बाहेरगावी आलीस. आणि आता सगळे प्रश्न विचारून झाले असतील तर तू इथून जाऊ शकतेस.
ओके सर, तुम्हाला जर काही हवं असेल तर तुम्ही मला सांगू शकता. I mean, ब्रेकफास्टमध्ये काय खाणार?
किचनमध्ये काय काय सामान आहे ते बघ, त्यातून तुला जे काही बनवता येईल ते बनव.
त्याने तिला ऑर्डर दिली. खरं तर त्यालाही तिच्याकडून सुटका करून घेण्यासाठी काहीतरी बहाणा हवा होता. सो तिला इतर गोष्टीत बिझी ठेवणं त्याला जास्त सोपं वाटलं.
Okay sir. तिने सल्यूट ठोकला आणि एकदम करारी एक्सप्रेशन्स देत तिथून निघून गेली.
100 ड्रामेबाज मेले असतील तेव्हा कुठेही एक नौटंकी जन्माला आली असेल.
सम्राट तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत मनातच म्हणाला आणि अंघोळीसाठी बाथरूम मध्ये शिरला.